नमस्कार, आपण पाहत आहेत global News Network 18 आणि आपण आहात माझ्यासोबत मी आहे सलीम खतीब. पाहूया मुंबईच्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
अशोका शॉपिंग सेंटर सोसायटीची निवडणुकीची लढाई थेट पोहोचली पोलीस ठाण्यापर्यंत. दक्षिण मुंबईमधील Ashoka Shopping Centre Premises Cooperative Society Limited यांची सध्या पंचवार्षीय निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. अशावेळी सोसायटीमधील निवडणुकीत विरोधकांकडून वाद निर्माण केल्याचे वृत्त समोर आले आहे. अशोका शॉपिंग सेंटर पंचवर्षीय निवडणूकमध्ये सहकार पॅनल व हॉनेस्टी ग्रुप टीमच्या उमेदवारांकडून कायदे सुव्यवस्था मोडत सहकार पॅनलच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार जे के जैन वरिष्ठ नागरिक यांच्या विरुद्ध हॉनेस्टी ग्रुप टीमच्या चार उमेदवारांकडून शिवीगाळ करत पाहून घेण्याची धमकी देत त्यांच्या अनुपस्थितीमध्ये त्यांच्या कार्यालयातील महिला कर्मचारी यांच्याशी बाचाबाची करत अपशब्दांचा वापर केल्याची घटना घडल्याचे बोलण्यात येत आहे. या सर्व प्रकरणासंदर्भात सहकार पॅनलचे अध्यक्षपदाचे उमेदवार जे के जैन व त्यांची महिला कर्मचारी या दोघांनी आझाद मैदान पोलीस ठाण्यात जाऊन लेखी व तोंडी तक्रार नोंदवली आहे.